नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर पुरणपोळी म्हणलं तर काही अशी अवघड अशी गोष्ट नाही, एकदम सोपी पद्धत आहे, पण बऱ्याच जणांना अवघड अशी गोष्ट वाटते. तर आज मी तुमच्यासोबत पुरणपोळीची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं मी बरोबर अर्धा किलो एवढी डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ निवडून अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यावर बघू शकता अशा स्टार्च असतात ना पांढरे किंवा पावडरला वगैरे लावले असतात ना, ते स्वच्छ धुवून जाते. आता इथं आपण कुकरच्या भांड्यामध्ये डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी पाणी घातलेलं आहे. तर पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही. आता ह्याच्यात मी मीठ टाकलेलं आहे, हळद घालायची आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपली पटकन अशी डाळ शिजली जाते आणि टेस्ट पण छान लागते. हळद घालायचं कारण म्हणजे छान असा कलर येतो. जर का तुमची चांगली पिवळी डाळ असेल ना, नाही घातलं तरी चालेल. आता इथं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, आपलं जे जेव्हा आपलं डाळ शिजते ना त्यावेळेस वरती पाणी येतं ना, तर तसं ते पाणी येत नाही आणि डाळ पण लवकर शिजण्यास मदत होते. आता हे छान असं आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आता हे तर आपल्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला हे जी डाळ आहे ती फुल गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि कमी गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता आपली डाळ आहे ते छान अशी शिजलेली आहे. आता इथं मी असे चाळण घेतलेले आहे आणि खाली एक असं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर चाळून ठेवून पूर्ण आपल्याला डाळ आहे त्यातली काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे त्यातलं पाणी आहे ते पूर्ण असं नितळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी त्यातलं नितळून घेतल्यावरच आपल्याला डाळ आहे ते परतून घ्यायची असते. तर हे बघू शकता, ह्याला येळवणी म्हणतात. हे तुम्ही आमटीसाठी सुद्धा वापरू शकता. आता इथं पूर्ण जे डाळीतलं पाणी आहे तशा प्रकारचं मी काढून घेते. तर अजिबात पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये. आता संपूर्ण डाळीतलं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. आता डाळीत आपल्याला परता ठेवायचे आहे. तर अर्धा किलो डाळीसाठी तर मी अर्धा किलो गूळ वापरणार आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. जर का तुम्हाला गोडीला कमी वाटत असेल ना, तर तुम्ही तर गुळाचे प्रमाण कमी घालू शकता आणि निम्मी साखर आणि निम्मा गूळ घातला तरी चालेल. पण आमच्या इकडं फक्त नुसते गुळाचीच पुरणपोळी असते, त्याच्यामुळे इथं मी संपूर्ण गुळच घातलेला आहे. अर्धा किलोसाठी अर्धा किलो गूळ घातलेला आहे. आता इथं आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅसवर ही जी डाळ आहे ती चांगली परतून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला गॅस कमी करून मग छान अशी परतून घ्यायची आहे. तर स्टार्टिंगला फुल गॅस करायचा, जेणेकरून काय होतं, गुळ आहे तो पटकन वितळतो आणि गुळाचं पाणी सुटतं ना, ते पटकन असं आटतं. त्याच्यामुळे आधीला सुरुवातीला आपल्याला फुल गॅस करून कंटिन्यू अशी डाळ आपल्याला हलवून घ्यायची असते. जर का तुम्ही कमी गॅसवरच डाळ परतत राहिला ना, तर तास ते 2 तास लागेल. आता इथं आपली डाळ परतते आहे तोपर्यंत पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ पण आपल्याला चांगल्या प्रतीचं पाहिजे, चांगलं असं चिकट असं पाहिजे, तरच आपल्या पोळ्या आहेत ना चांगल्या होतात. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे.
मीठ घातल्यामुळे छान अशी चव येते. आपण रेग्युलर तर चपातीला मीठ टाकतो, त्याच्यामुळे मीठ टाकायचं आणि पाणी थोडं थोडं घालून छान असा आपला घट्टसर असा गोळा मळायचा आहे. जसं आपण चपातीला मळतो ना तशा प्रकारे घट्ट मळायचं आहे. नंतर पुढं काय करायचं आहे ते तुम्हाला सांगेनच. त्यासाठी आधी आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला वाटत असेल तुम्ही याच्यात मैद्यासुद्धा वापर करू शकता. म्हणजेच 2 कप गव्हाचं पीठ घेतले ना तर अर्धा कप मैदासुद्धा घेऊ शकता, पण इथं मी मैद्याचा वापर केला नाही. तर बघू शकता अशा प्रकारे इथं पीठ आहे ते भिजवून झालेलं आहे. जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण घट्ट नाही, मीडियम आकारात इथं मी आता हे जे पीठ आहे ते मीडियम असं मळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला तेलाचा हात लावून हे जे पीठ आहे ते सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर जवळजवळ आपल्याला 1 तासासाठी हे पीठ तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून छान असं भिजलं जातं. जर का तुमचं पीठ चांगलं भिजलं, चांगलं तयार झालं तरच तुमच्या पोळ्या आहेत ना छान अशा येतील. जर का तुमचं पीठच बिघडलं ना तर तुमच्या पोळ्या अजिबात व्यवस्थित येणार नाहीत. त्याच्यामुळे ही एक काळजी घ्यायची आहे. पीठ छान असं मळून घ्यायचं, मस्त असं भिजून द्यायचं. आता पीठ साईडला ठेवून देऊया. आता आपलं पुरण बघूया परतलं आहे का. तर पुरण इथं परतत आलेलं आहे. तर बघू शकता एकदम असं घट्ट झालेलं आहे, त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे. आता इथं मी उलटण्याच्या सहा बघते, तर मध्ये ठेवून बघायचं तर बघू शकता अशा प्रकारे उभं राहत आहे. याचा अर्थ की आपलं पुरण आहे ते छान असं परतलेलं आहे. आता आपण वाटाय घेऊया. तर त्यासाठी इथं मी जी चाळण असते ना पुरणाची चाळण, पहिलं पुरण यंत्र असायचं, पुरण यंत्र नसेल ना तर अशा प्रकारचे चाळण तुम्ही घ्यायची आणि पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे त्याला दाबून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं. तर अशा प्रकारे संपूर्ण पुरण आहे ते व्यवस्थित असं वाटलं जातं. अजिबात इथं नास वगैरे काही डाळ होत नाही. जर का तुमची डाळ चांगली व्यवस्थित शिजली असेल ना तर छान असं वाटलं जातं. आता इथं आपलं पीठ पण तयार आहे, पुरण पण तयार आहे. आता पोळ्या लाटाय घेऊया. तर इथं मी असा छोटासा उंडा घेतलेला आहे, असा वाटीचा आकार द्यायचा आहे आणि वाटीचा आकार दिलेला आपल्याला त्यात पुरण घालायचं आहे. तर आधी स्टार्टिंगला थोडंसं घालून बघायचं. जर का पिठामध्ये छान असं पुरण खपत असेल, चांगलं बसत असेल ना तर तुम्ही जास्त घातले चालेल. पण इथं मी जेवढा पीठ घेतलेलं आहे तेवढंच पुरण पण घेतलेलं आहे. आता छान असं एक सद असं त्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि छान असं तिथंच प्रेस करायचा आहे. तो वरचा भाग आहे तो तोडायचा नाही. बऱ्याच बायकांना सवय असते की वरचा भाग असं तोडायचा असतो, पण नाही तोडला तरी चालेल. आता छान असं पिठाच्या साहाय्याने आपल्याला जी पोळी आहे ती छान अशी लाटून घ्यायची आहे. थोडं थोडं पीठ लावायचं आहे आणि मस्त आपली पोळी आहे ती छान अशी लाटून घ्यायची आहे. तर इथं मी किचन वाट्याच करत असते, पण पुरणपोळी आज मी पोळपाटावर बनवत आहे. तर बऱ्याच जणींना लाटायला येत नाही, फाटतेच वगैरे. तर बघू शकता अजिबात कुठं चिरत नाही किंवा कुठं पुरण बाहेर येत नाही. मस्त आपलं हे जे पीठ आहे ते छान असं भिजलेलं आहे. तर अशा प्रकारे ते संपूर्ण जे पोळे आहेत मी लाटून घेते. तर इथं मी जे पीठ आहे ना त्याला तेल आणि पाणी लावून छान असं मळून घेतलं होतं. तर तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर माफी असावी.
तुम्ही तर तसं करत नसाल तर नक्की तशा प्रकारे करून बघा. पाण्याचा आणि तेलाचा हात घ्यायचा आणि मस्त आपलं पीठ आहे ते छान असं एकसारखं तुंबून घ्यायचं. तर अशा प्रकारे इथं मी पोळी आता लाटून घेतलेली आहे. संपूर्ण पोळी आता लाटून झालेली आहे. तर जास्त पण पातळ लाटायची नाही, तर जास्त पण जाड ठेवायची नाही. आता पोळी लाटून झाली, आता भाजून घेऊया. तर त्यासाठी इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्याला पहिले मी तेल लावून घेतलेलं आहे. तर आधी 1-2 पोळ्या भाजल्या होत्या. आता हे तर आपल्याला हे पोळी घातल्याच्या नंतर लगेच पलटी करायची नाही. जो ओलसरपणा असतो पोळीचा ना तो सुकला ना मगच पलटी करायची आहे, नाहीतर लगेचच पलटी केली तर अशी किरवजल्यावानी होते, त्याच्यामुळे लगेच नाही पलटी करायची. एक बाजून छान अशी शेकून द्यायची, मग दुसऱ्या बाजूने पलटी करायची असते. तर आता इथं छान अशी एका बाजूने शेकली गेलेली आहे. आता इथं आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने पण पोळी लगेचच भाजून घेऊया. आणि इथं तुम्हाला तूप लावायचं असेल ना तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता, पण इथं मी पोळ्यांना तेलच लावते. आमच्याकडे तेलच आवडतं. बऱ्याच जणांकडे काय असतं, पोळी तशीच भाजली जाते आणि नंतर खायच्या वेळेस ना त्याला तूप लावलं जातं. तर आम्ही तसं करत नाही, आम्ही डायरेक्टलीच जेव्हा पोळी भाजते ना त्याच वेळेस त्याला तेलाचा हात लावतो. तर बघू शकता की ते टम्म अशी पोळी फुगलेली आहे, मस्त अशी झालेली आहे छान अशी. मी जास्त जाड पण लाटलेली नाही, जास्त पातळ पण केलेली नाही. आता संपूर्ण आपल्याला पोळीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावलं म्हणजे छान अशी मऊसूद अशी पोळी राहते, मस्त अशी राहते. तर बघू शकता की ती टम्म फुगलेली आहे. तर अशा प्रकारे सगळ्या माझ्या पोळ्या फुगलेल्या आहेत आणि संपूर्ण मी अशा प्रकारच्या पोळ्या बनवून घेते. आणि ज्यावेळेस आपण तेल लावतो ना त्यावेळेस जरा कमी गॅस करायचा, नाहीतर काय होतं तेल लावूस तर आपली पोळी ना जास्त करपू शकते. आता छान अशा आपल्या दोन्ही बाजूने मस्त अशी पोळी भाजून घ्यायची असते. तर पोळी फुगण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण पीठ चांगलं, आपलं पीठ चांगलं असेल ना तरच आपली पोळी छान अशी बनते. पुरण पण जास्त कोरडं नको किंवा जास्त पण ओलं नको, अशा प्रकारचं पुरण केलं ना तर तुमची पोळी अजिबात बिघडणार नाही, तुम्हाला मी गॅरंटी देते. आता ही पोळी छान अशी भाजलेली आहे. आता आपण ही पोळी काढून घेऊया आणि बाकीच्या सर्व पोळ्या आहेत ना राहिलेल्या संपूर्ण आता मी पोळ्या करून घेते. बघू शकता मस्त कलर पण आलेला आहे. इथं माझ्या संपूर्ण पोळ्या आहेत ना त्या करून झालेल्या आहेत. तर इथं मी काही नैवेद्य पण केलेले आहेत. तर जे दिवशी आपण सणासुदीला पोळ्या करतो ना तशा प्रकारचे छोटे नैवेद्य पण करा. तर बघू शकता मस्त असा पोळ्यांचा कलर आलेला आहे, छान अशा झालेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.